नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहेत अलिबागला. माझ्यासोबत ते आहेत माझं मिस्टर आणि मी अलिबागला निघाले आहेत. चला तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहेत मच्छी मार्केटमध्ये. तर हे बघा बॉक्स दाखवा, हा बॉक्स घेतलेला आहे मच्छीसाठी. आता काय मच्छी भेटते ते बघूया. हे सुकी सर्व मासले. हे बघा खेकड्यांची साईज बघा. हा कसा? हे
हे सर्व 2000.
बघा 2000ची बघा ते. हो चला. हे बघा, हे 1200ला हलवा मासा ना, हलवा 4 पीस.
हलवा.
आणि हे
ही सुरमई आहे, 1000 रुपये सांग.
सुरमईचं 1000 रुपये. आणि हे पापलेट,
ते 1200ला 6 पीस आहे, ते 1000ला 7 पीस आहे.
हे बघा 1200ला 6 पीस आणि 1000ला पण 6 पीस, 7 पीस आहे सॉरी.
7 पीस आहे,
आणि हे कोलंबीचा 500ला.
500ला.
हे बघा, हा 600चा आहे पण 500ला द्यायला तयार आहे.
600चा प्लेट आहे, 500ला देणार. अलिबागची मच्छी कुठे स्वस्त भेटत नाही.
हा
अलिबागला स्वस्त मिळत, कुठे मिळत नाही स्वस्त, तरी गिऱ्हाईक महाग बोलतो.
हा. आणि हा कोलंबीचा वाटा कसा आहे?
200 फक्त.
हे बघा 200ला वाटा, 1200ला 7 पीस आहे, 6 पीस.
6 पीस आहे, मोठे.
हा हे बघा, ह्याच्यामध्ये काही कमी करू शकता. आणि हे कोलंबीचा वाटा, कोलंबीचा 500ला वाटा.
ही 500 400ला देणार.
हा ते 400ला.
ही 200
हे बघा ही 200ला आहे आणि 200.
ही 200. सुरमई 700.
हा हे 700ला 2
2 ना 1
1. आणि हे 1500.
1500.
तर की आता आजी साफ करतायत. हा असंच करतो.
हे बघा, मस्तपैकी पॅक करून घेतलेलं आहे. ते असं पसरवा.
टेन्शन नाही.
सगळ्या हा बरोबर ना?
चांगलीच नाही. जाम मोठे. हॉटेल काय घ्यायचा मेनू बघ. व्हेज पिझ्झा, साधा डोसा. डोसा घेऊ घी, साधा डोसा घेऊ, मसाला डोसा का साधा डोसा?
मला मसाला.
पनीर साधा डोसा, मसाला डोसा घ्यायचा.
हा.
मस्त.
कसे वाटले?
घी घ्यायचा आहे ना, घी मसाला.
चला आता मित्रांनो, आता आपण घरी पोचलेलो आहे आणि हे बघा, आता रेसिपीची सुरुवात करूया. हे बघा, असं पॅक करून आणलेलं आहे मच्छी. ते आता एकदम साफ स्वच्छ धुवून घ्यायची 4-5 वेळा पाण्यातून आणि नंतर फ्राय करायची. हे बघा, फ्रायसाठी हे असे काट मारलेले आहेत त्या मावशीने. आता ते मस्तपैकी धुवून फ्राय करायचं.
एकदम फ्रेश पपलेट. किती दिले? 5. ओके.
आपना मस्तपैकी आला पेस्ट करून लावून घेते.
प्रियंकाने मस्त.
मी बोलते.
हा बोल.
हे बघा, मस्तपैकी मसाला लावून झालेला आहे. आता त्याच्यावरती
टाकू आपण मीठ.
हे आगरी कोळी मसाला हळद आणि हा आपला घरगुती मसाला.
पण आहे ना, रवा नाही वापरलेला आहे, फक्त मसाल्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे मस्त.
नाही, रवा नाही टाकत.
ओके.